गेली घडी हे स्वप्नच झाले, पुढची मुगर पुढती ठेले. खरे तुझ्या जे हाती आले, खरे तुझ्या जे हाती आले, पदरी ते बांधी, पदरी ते बांधी. कर विचार हिचा आधी, चालली घटिका.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नावात आपणास अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमधून रोमकरास पत्र अध्याय दहा व वचन अकरामध्ये असे लिहिले आहे, कारण शास्त्र म्हणते, त्याच्यावर विश्वास ठेवणारा कोणीही फजित होणार नाही. जगामध्ये आम्ही कोणाहीबद्दल अशी साक्ष देऊ शकत नाही की त्याच्यावर विश्वास ठेवल्याने आम्ही फजित होणार नाही. पण जेव्हा आम्ही प्रभू येशू ख्रिस्ताबद्दल वाचतो की त्याच्यावर विश्वास ठेवणारा कोणीही फजित होणार नाही, आणि हे सत्य आहे, कारण सर्व मानवजात पापामध्ये असल्यामुळे त्यांना पापाच्या शिक्षेपासून सोडविणारा कोणीही योग्य नव्हता, ना मानव ना प्राण्याचे रक्त. मानवाचे पाप दूर करण्यासाठी निर्दोष, निष्कलंक, ज्याच्यामध्ये पाप नाही अशा पवित्र रक्ताची गरज होती. हे पाप स्वतःवर घेण्यासाठी व सर्व जगाला पापापासून तारण्यासाठी प्रभू येशू ख्रिस्त देव असून मानव होऊन या जगात आला. त्याने सर्व जगाच्या पापासाठी स्वतःला अर्पण केले. मानवाने ते मरण कमावले होते, ते मरण त्याने स्वतः सहन केले व तारणाचा मार्ग खुला केला. देवाने त्याला मरणातून तिसऱ्या दिवशी उठविले व स्वर्गात आपल्या उजवीकडे बसून त्याला प्रभू असे केले आहे. ह्यासाठी की कोणतीही व्यक्ती जर माझ्या पापासाठी तो मरण पावला व देवाने त्याला तिसऱ्या दिवशी मरणातून उठविले असा विश्वास ठेवून त्याला प्रभू म्हणून स्वीकारील, तर ती व्यक्ती कधीही फजित होणार नाही. म्हणजे त्या व्यक्तीचा नाश होणार नाही, तर त्याला सार्वकालिक जीवन मिळेल. देव करो प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवून तुम्ही तारण साधून घ्यावे व न्यायाच्या दिवशी फजित होऊ नये.
कर विचार हिचा आधी, चालली घटिका.